नागपूर सोलार कंपनीतल्या स्फोटावरून बच्चू कडूंनी प्रशासनावर संताप व्यक्त केलाय. कंपनी मालकावर गुन्हा दाखल करण्याची त्यांनी मागणी केली आहे आणि गुन्हा दाखल न केल्यास पोलीस स्टेशनला घेराव घालू प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी हा इशारा दिलाय. वारंवार घटना घडत असताना प्रशासन केवळ थातुरमातुर कारवाई करत असल्याचा आरोप बच्चू कडू यांनी केलाय.
लोक मृत्यू पावले. एमडीवर गुन्हा दाखल नाही, इथे व्हिजिट झाली नाही. व्हिजिट झाल्यानंतर त्या अधिकाऱ्यानं जे काही अभिप्राय दिला त्याच्या कुठल्याही प्रकारची पाहणी होत नाही. पोलीस येतं, टेक्निकल रिपोर्ट पाहत नाही, टेक्निकल पर्सन घेऊन येत नाही. का होतं एवढ्या मोठ्या घटना? काय कारण आहे? आणि मुख्यमंत्र्याच्या जिल्ह्यामध्ये जिथं सीएम आम्ही पाहतोय याच्या बाजूनं राहतं आणि त्या सीएमच्या जिल्ह्यामध्ये ही जर अवस्था होत असेल तर राज्याची काय अवस्था आहे? इंजिनियर गुन्हे दाखल करतात, मालकावर नाही. मालक मोठा आहे ना, श्रीमंत आहे ना, त्याला वाचवायचा प्रयत्न होता. आणि मालकावर जर गुन्हे दाखल झाले नाही तर आम्ही पोलीस स्टेशनवर पूर्ण घेरावबंदी केल्याशिवाय राहणार नाही. आला टाइम तर सीएमच्या घरावर सुद्धा जाऊ आम्ही, त्यांच्या घरावर घर घेरावबंदी करू.
Zee twenty-four Taas.